असले तू म्हणते ना हिथनं जायच नाही भादरणे हिथनं आम्ही जाणार नाही काय, पण तू खाली हिरेला कशी येते तीच मला बघायचं. तू मोटर चालू करून कशी पिकाला पाणी देते तीच बघती. तू म्हणली ना वरचं पाणी, तुझं पाणी वरचं तुझ्या इशातलं भरत नाही. हाय माझ्या इशात होल तिथनं पाणी भरी दिवशी बोलतीये ती पण मी घरी नसताना. आ पोरांनी बघितलं दारात, मी घरी नसल्यावर तुला जरूर होती, मी असल्यावर बोल की तू, मग होऊ दे काय व्हायचंय ती. माझ्या पुढे नुसतं तू बोलून दाखव तुझ्यात हिंमत असली तर. काय सगळी जागे झाली. मी कोणाला म्हणलं होतं का जागे बा? आ प्रश्न कुठला होता आ की मोटरला खर्च झालेला द्या, हेच होतं ना. आता म्हणते हिथनं जावा, माझ्या रानात राहू नका, हिथनं जावा आणि तुमच्या रानात परपंच थाटा, तुमच्या रानात जाऊन तुम्हाला कसं राहायचं तसं राहावा, माझ्या रानात राहायचं नाही. आणि हे परत खाली कशी येईल माझ्या रानात? आ पिकाला पाणी लावायला हिरीकडे येणार नाही का तू? होय काय येणार नाही का पिकाला पाणी लावायला? आ माझ्याच रानात ना तुला यावं लागणार आहे ना. कुठनं मी कुठनं पण वाट घेईन, काय पण करीन, आ कुठनं पण जाईन मी. तुझ्या इशातनं नाही गेलं म्हणजे बासकी. आ तुला येणारी खालनं लाईट सुद्धा येऊ देणार नाही, तिथनंच कट करणार आहे केबल. माझ्या इशात जी जिथनं येते ना केबल मी तिथंच कट करणार आहे. तू तुला कुठनं लाईट घ्यायची ती घे, कुठनं पिकाला पाणी लावायचं ती लाव. आ हजार वेळा सांगितलं होतं मामाने, होतं तेव्हा पण सांगितलं होतं दहा कुंट दहा गुंट म समायिक राहून द्या. आणि आता म्हणते काय तुमच्या रानात जावा. आणि मी कुणाला म्हणलंय इसं पाहिजे तर घ्या, कुणाला काय बोलली मी? ईशाचं काय तर काय तर होतं का? आ आणि माझ्यासाठी काय केलं का तो? माझ्यासाठी तुझ्यासाठी मी सगळं घरदार ते सोडलं तुझ्यासाठी. आ मी बघलेलं राहिली मी तुझ्यासाठी, आणि तू मला म्हणती काय तुझ्यामुळं सगळी जागी झाली झाली असती जागी. त्यांना मी म्हणलंय का आ तुम्ही जागा व्हा आणि तुमचं इसं घ्या म्हणले काय मी? मला काय करायचं कुणाच्या ईशानं ईशानं घेण्यानं देण्यानं काय करायचंय मला? रानात जावं म्हणते, राहते की माझी मी येऊन रानात. मला म्हणली ना तू पत्र काढा गोट काढा तुमचं तुमचं जाऊन, तुमचं तर राहायच, तुझं तुझं रानात जाऊन थाट म्हणती. एवढे तुला म्हणजे एवढं एवढं जास्त झालंय तुला. आ तुला कुठल्या गोष्टीनं कमी केलं नाही आजपर्यंत मी कुठल्या गोष्टीनं. जर मी पुढे गेले महाग जर तो माझं केलं तीच तो काढलं. आ अगं तुझ्या अक्षर पडल्यापासून मी तुला तुझं सगळं बघितलं, म्या म्या बघितलं तुझं सगळं. काय म्या बघितलंय, कुणी नाही बघितलं तर. जिथं तुझं मन दुखलं, जिथं दुसरी तुला बोलली तिथं त्यांना बोलली, पण तुला मी सांभाळलं, तुझं मन जाणलं म्या. स्वतःच्या दिराला सुद्धा मी नीट बोलली नाही, बिन लेकरा बिन आईचं लेकरू आहे नीट बोला म्हणलं तिला, तसलं येडं बोलू नका. आ आणि तू म्हणते काय तुमच्या रानात जाऊन राहावा. आता ही रान आहे इथं, ही माझं इथनं त्या शेवग्यापासून रान चालू झालंय, ती खाली पाक त्या तिथपर्यंत आहे. आता म्हणते काय इथं तुम्ही घर बांधा.
आता ही केबल आहे इथं, ही केबल आहे काय, ही केबल आहे ह्या इथनं. मग तुम्ही सांगा तिच्या रानातनं नाही जायचं ना, विषय मिटला. जावा म्हणते ना तुम तुमच्या हिशात, बरं बघू ती पण करा येईल, ती पण ठरवा येईल. मी इथनं केबलीचा कांडका पाडणार, बरोबरच करणार मी. मी इथनं केबलीचा कांडका पाडणार. ती म्हणते ना तसं, मी वर लाईट जाऊ देणार नाही. माझ्या इशात हो होल आहे एक हिर आहे, मला वर तो निघून नाही दिलं इकडं, मी तुला खाली जाऊ देईन का ह्या इथनं? नाही ना जाऊ देणार. आ जेवढं तिच्या रानात राहिले तेवढं रान तिला दिलंय काय, जेवढं तिथं रा राहतोय का नाही तेवढं रान तिला देऊन ती म्हणते काय माझ्या डोळ्यात देखत म राहू नका, हिथनं निघून जावा. आ आणि ह्यांच्या आडरी आलत्या, म्या ह्यांना लक लय काय करू लागितलंय, काय करू लागितलं तू आम्हाला? आ आणि माझ्या पाक दुखण्यापर्यंत तू गेली, मनकं दुखत होतं आणि म्या करू लागितलं. कधी तू आम्हाला काय करू लागितलं सांग, कधी तू आम्हाला काय करू लागितलं? आ ओय ग, मला या तुझ्यामुळे एवढा त्रास झाला ना, पाक तू अरे तुऱ्यावर गेली ती गेली, पाक कवीपर्यंत गेली, तो काय शिल्लक बाकी ठेवली नाही माझी. आ तू तू तुझं तुझं मला बघू वाटलं एवढं माझं तू काय राखलं नाही, एवढं झिट आणली तू आम्हाला. होय का, माझी मका पेरताना माझ्या मका संग हिची सुद्धा मका पेरली का तर एक दिवशी पेरली, दुसरा ट्रॅक्टर यायचा नाही, एक दिवशी थोड्या रानासाठी म्हणून शिना, एक दिवशी ही सगळी मका माझ्या मका संग पेरून घेतली, इसरली काय लगी. जिथं जिथं तुला अडचण येईल तिथं तिथं मी उभा राहिले, आणि तू काय काढते तिला ऑर्डर येते त्या आणि तिला हे होतंय, तू कशाला त्या ऑर्डरीचं ह्याचं कशाला मदत घेती या, मसाल्याचं कशाला मदत घेती या? आ मग माझ्या हिमतीवर करते या, माझ्या कष्टानं करते या, राहते ना आईत आईच्या घरात. आ तुला नुसतं एक थोडं बोललं तर किती लांब बोलव ग त्याच्यावरनं. पण तू म्हणले का ताय रागात असलेल्या पैसे नाही म्हणलं म्हणून बोलले असलेल्या त्या विषय सोडून म्हणले का तू? आ डायरेक्ट बोलून बोलून दाखवते मला. मन मन माझं का माझं काय राखलंय तू? तुझ्या मनाची काळजी आजपर्यंत केली गे म्या, आजपर्यंत तुझी लय काळजी केली म्या. हिथून पुढे तुला तुझी काळजी नव्ह, तुझं तोंड सुद्धा मला बघायचं ना काय. तो एवढं माझ्या नरड्याला आणलं या तुझ्या पाया आपण घर म्या ते सगळं सोडलं. अगं कोण सुद्धा सोडणार नाही, कोणचे जाव सोडणार नाही. हा नुसतं थोडं बोललं तुम्ही मोटर काढायला नाही, सोडायला नाही, पैसे भरायला नाही, कशालाच नाही, नुसतं पाणी भरताय. मग झिरडीत माणूस बोलत का नाही? पैसा पैसा माणूस कशाला कशा कला करायचा पैसा? मग ती आडरी येते त्यांना काय झालं ते पैसे येते तर तुला माहित असतं का काय त्याच्या मागं किती खर्च आहे, कशी मी करते कशी नाही. घासली असेल तो एका दिवशी मी मोहरे गेली करायला तर भांडी. आ अगं मी कुठल्या कुठल्या ह्याचा मोजमाप तुला कधी अजूनपर्यंत केलं नाही, कशाचंच मोजमाप केलं नाही. आ तू मला सांगते माझ्या लेकरांचं सुद्धा तो काढलं, लेकर कशाला मदत घेते? तुझा असू दे नाही तर माझा असू दे, लेकरांना कशाला तू मदत घेते? तू माझ्या संग बोल की मी तुला बोलती.
इकडं तिकडं चाललं वैरण म्या द्यायची, वरनं माझ्यावर दांडगावा करती वय. आ बारक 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 निका कडू निघालं की बारक म्हणून आपण जिथं सांभाळून घेईल तिथं चुकीचं झालो आपण. माझ्या रानात होला आणि माझ्या रानात राहायचं नाही आणि माझ्या डोळ्यात देखत राहायचं नाही. घर काढा आणि अगं घर काढायचं असतं जेव्हा मामा आते होती तेव्हाच मग मग त्यांनी सांगितलं असतं तुम तुमच्या इशात जाऊन राहावा. तेव्हा काय बोलली नाही, तेव्हा सगळ्यात समायिक होतं. दहा गुंठा तिथं सगळ्यात समायिक, जेवढं तिथनं येतं तिथनं नावावर केली ती प्रत्येकाच्या. मग हिच्या इशात घर कुठनं झालं, कुठनं झालं सांगा? ही ह्यांच्या इशाला येईल तेवढं ह्यांनी सगळ्यांकडे घेतलंय राहायचं आहे म्हणून शिना सगळी राहते ती. सगळ्यात समायिक ठेवलाय ती होल, सगळ्यात समायिक ती रान ठेवलंय. मग हिचं कुठनं झालं, कुठनं हिचं झालं म्हणते माझं हाय. ती रान सुद्धा समायिक ह्याच्यात येतंय, मग हिचं कुठनं झालं रान ती घर? आ ती मामाचं घर येतंय ना, मग हिचं काय आता हिचं सगळं झालं का? ती त्या घरात राहते म्हणून काय हिचं झालं का सगळं? ती आजपर्यंत म्हणत होती की राहून द्या आपली आई ती काय करायचं आहे बघा येईल. हिच्यासाठी मी बायला राहिली, हिच्यासाठी हिचं चांगलं होईल म्हणून शिना म्या हाल काढला. म्या त्या पत्र्यात तर पत्र्यात तसल्या पावसात लेकरं घेऊन राहिली, त्या त्यात मी कसं जगली कशी राहिली माझी मला माहित आहे पावसा पाण्याचं. ती आता उगं कोबा केला म्हणून शिना दिसतंय, त्यात पाजार लागत होतं, वलीची लेकरं घेऊन शिना मी राहिली या. असं तर तू संघर्ष करणार नाही की सगळं आयतं देऊन शिना सुसाय लागलं काय तुला बोलायला? सगळं आयतं दिलंय की तरी पण नका वाटतं या. उईस काय बोललं गेलं की मिरच्या लागते त्या. सगळं तुम्हाला बराबरीनं पाहिजे तर मग पैसे भरायला तुम्हाला काय होतं बराबरीनं? दारा काढल्या म्हणून सांगती, दारा काढल्या. अगं जेवढं म्या तुझ्यासाठी केलं ना त्यातलं दहा पाच नवा कोरभर टक्के सुद्धा तो माझ्यासाठी काय केलं नाही, कोरभर सुद्धा. कळलं का? माझी बराबरी करती या. माझ्यासारखं तुला काय जमणार आहे अगं? काय जमणार आहे माझ्यासारखं? एखादी म्हणली असती ती एक खोली राहील आणि मी एका खोलीत राहील, तिथंच दमलून दुमटून तिथंच राहिली असती. लागली मला सांगायला कुठं बोलाव कुठं बोलाव म्हणून गबसते, पण हिनं काय नाही चळत सोडलाय चांगला. लय लागली बोलायला, लय लांबोड लावली हिनं चांगली. आ बघून नाही जा ऐकून टकून माझं नसलंय. तू म्हणते ना हिथनं जायच नाही, बाजारनं हिथनं आम्ही जाणार नाही काय, पण तू खाली हिरेला कशी येते तीच मला बघायचंय. तू मोटर चालू करून कशी पिकाला पाणी देते तीच बघती. तू म्हणली ना वरचं पाणी, तुझं पाणी वरचं तुझ्या इशातलं भरत नाही. हाय माझ्या इशात होल तिथनं पाणी भरीन मी प्यायला नीन गुरु बांधेन आणून नाही तर रानात. पण तुला चांगला नमुना दाखवते. तू म्हणते ना मला तो तुझ्यामुळे माझं लय वाटोळं झालं, तुझ्यामुळे दुसरी जागी झाली ती, आणि आता केली नव्हती पण आता सगळी जागी करणार आहे. ज्यांचं ज्यांचं इसायचं ना त्यांचं त्यांचं परफेक्ट द्यायलाच पाहिजे तर. आणि तू देणारी कोण आहे आम्ही बघू की, ठरवून घ्या आम्ही घ्यायचं न घ्यायचं, कुणाला द्यायचं, काय करायचं मी ठरवीन की.
मी हाय की. आ तू राहती म्हणून शिना काय सगळं तुझं झालं अशातला भाग नाही ती. तिथं राहती तू फकस्त. सगळं तुझ्या ह्याच्यात आलं ती म्हणून समजू नको. काय मला एक सेकंद लागायचं नाही तुला तिथनं काढा एक सेकंद. एवढं लक्षात ठेवून तुला तुला पण माहित आहे. तू म्हणते ना कुठली माणसं तुला आणायची ती आण, तुला काय गोळा करायची ती ग- मला कुठल्या माणसं गोळा करायची काय गरज नाही. मी म- रीतीनच करणार आता काय करायचंय ते. काय अगं काय न्यायचं नाही, मी तुला हजार वेळा सांगलो तो काय न्यायचं नाही. आणि मला म्हणते काय कवे म्हणते कवे, तुझ्यामुळं माझं असलं झालं आणि तसलं झालं. दारात येऊन ना बोलतीये ती पण मी घरी नसताना. आ पोरांनी बघितलं दारात मी घरी नसल्यावर तुला जरूर होती, मी असल्यावर बोल की तू, मग होऊ दे काय व्हायचंय ती. माझ्या पुढे नुसतं तू बोलून दाखव तुझ्यात हिंमत असली तर. काय?